नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे परभणी कापूस बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पावती आलेले जिल्हा परभणी, कापसा दर सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी कापसा दर वेळा सात हजार नऊशे ऐंशी रुपये. तसेच पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी कापसाचा दर मिळाला सात हजार नऊशे नव्वद रुपये. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू आवक आली एकशे पन्नास क्विंटल, किमान दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार नऊशे साठ रुपये, सर्वसाधारण सात हजार नऊशे रुपये जात आहे. मध्यम स्टेपल.